नवी मुंबईतील 102 बटालियन शीघ्र कृती दलाच्या कॅम्पसमध्ये ख्रिसमस उत्साहात साजरा. नवी मुंबईतील तळोजा येथील 102 बटालियन शीघ्र कृती दलाच्या कॅम्पसमध्ये ख्रिसमस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त कॅम्पसमधील चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 1100 जवान कार्यरत असलेल्या कॅम्पसमध्ये निम्म्याहून अधिक जवान कुटुंबासह वास्तव्यास आहेत. देशाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सज्ज असलेल्या जवानांनी आपल्या व्यस्त सेवेतून वेळ काढून सण साजरा केला. चर्च परिसर आकर्षक सजावटीने नटवण्यात आला होता. प्रार्थनेदरम्यान देशातील शांतता, सलोखा आणि सुरक्षेसाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. जवानांनी एकमेकांना ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. कर्तव्य आणि कुटुंब यांचा समतोल साधत सामाजिक आणि सांस्कृतिक एकोपा जपणारा हा सण साधेपणात पण उत्साहात साजरा झाला.
हम लोग आज जो क्रिसमस के उत्सव पे कम से कम 500 लोग जो गैदरिंग हुई है हमारी, 500 लोग जवान यहाँ पे हैं, उसके साथ साथ परिवार भी हैं। तो सभी को यीशु के जो प्रेम और सौहार्द का, प्रेम और स्नेह का संदेश है, सभी के पास उसको पहुंचाने का प्रयास किया जा रहा है। और साथ ही साथ कल्चर प्रोग्राम, यीशु के संदेश, यीशु के जो प्रार्थनाएं हैं, सभी के पास पहुंचाई गई है।
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.